नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहे 4 ते 4 या टिपक्यांपासून कलशरुपी लक्ष्मीची रांगोळी. चला तर मग सुरुवात करूया. आडवे 4 आणि उभे 4 आपल्याला टिपके देऊन घ्यायचे आहेत सुरुवातीला. आपल्या आता टिपके काढून झालेले आहेत. त्यानंतर सर्वात वरचे जे 4 टिपके दिसत आहेत त्यामधून आपल्याला एक आडवी रेष देऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथून अशी उभी रेष जोडत अशी खालीपर्यंत घ्यायची. तशीच इकडूनही आपल्याला ही रेष जोडत अशी एकदम अशी खालीपर्यंत घ्यायची. आणि इथं असं आपल्याला हा जॉईंट देऊन घ्यायचा. त्यानंतर परत इथून आपल्याला अशा रेषा जोडून घ्यायचे आहेत. ह्या टिपक्यापासून थोडेसे खाली घ्यायचे आहेत. इथेही आपण काय केलं, ह्या टिपक्यांपासून थोडीशी रेषा खाली घेतलेली. त्यानंतर ह्याही रेषा आपल्याला अशा एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथून आपल्याला ही रेष अशी ओढून घ्यायची. ही आपण आता इथं जॉईंट करून घेतलेली. त्यानंतर ही पण रेष आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायची. त्यानंतर इथेही आपल्याला एक असा छोटासा पानांचा आकार काढून घ्यायचा आहे. आता इथं काय करायचे, छोट्याशा अशा लाईनिंग मारून घ्यायचे. मैत्रिणींनो, आपण आधी ह्याच्यामध्ये कलर भरून घेऊयात, मग परत बाकीचे लाईनिंग आपण करूयात सगळे. हे जे शिल्लकचे टिपके आपल्याला दिसत आहेत ते आपण परत जॉईंट करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने या सर्वांमध्ये तुम्हाला कलर भरून दाखवते. मैत्रिणींनो, बघू शकताय आपला सगळा कलर भरून झालेला आहे. आता आपण हे डॉट जोडून घेऊया, राहिलेले जे आहेत ना ते जोडून घेऊयात आपण. इथेही आपल्याला असा छोटासा आकार देऊन घ्यायचा.
ही आपल्या आता लक्ष्मीची साडी तयार झाली आहे मैत्रिणींनो. इथे आपल्याला डबल लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये जांभळ्या कलरचे असे टिपके देऊन घ्यायचे. तुम्हाला जो कलर आवडेल तसा तुम्ही भरून घेऊ शकता. यामध्ये आपण जे लाइनिंग दिलेले आहेत त्याच्या खाली आपल्याला दुसरी डिझाईन तयार करायची. हे बघा मैत्रिणींना, आपले टिपके देऊन झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करायचं, याच्यामध्ये असे दुसऱ्या कलरचे एकदम टिपके देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हलकेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. सगळ्याच निऱ्यांमध्ये आपण तसं करून घ्यायचं. हे बघा मैत्रिणींनो, आता सगळ्यांमध्ये आपले टिपके वगैरे डिझाईन देऊन झालेले आहे. त्यानंतर आपण आता वरती इथं नारळाचा आकार देऊन घ्यायचा आहे. ह्या दोन्हींच्या मध्ये आपल्याला एक टिपका देऊन घ्यायचा आहे आणि हा असा नारळाचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून असा पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे. यामध्ये आपण कलर भरून घेऊयात.
ही आपण रांगोळी लक्ष्मीपूजनासाठी, हरतालिकेसाठी किंवा ज्येष्ठा गौरी आगमनासाठी, नवरात्रीमध्येही आपण रांगोळी काढू शकतो. त्यानंतर या पानांनी आपण हिरवा रंग देऊन घेऊया. आता मैत्रिणींना आपण इथं फुलांची वेणी काढून घेऊयात. आतमध्ये आता लाल कलर आणि त्यानंतर पिवळा कलर देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथं असा नथीचा आकार देऊन घेऊयात. त्यानंतर इथं आपण ह्या आकारामध्ये असं मंगळसूत्र काढून घ्यायचं आहे. आपल्याला वाट्या करून घ्यायच्या तयार. मध्ये आपण लाल कलर भरूयात.
किती छान दिसत आहे मैत्रिणींनो आपली रांगोळी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.